त्यांचं दुःख काय असतं ते विचारा, आणि ते आम्हाला माहीत आहे. आणि स्वतः माझा ॲक्सिडेंट झालेला आहे अशा छोट्या पुलावरून, जो उघडा होता, पूर्ण ओपन होता, हेल्मेट पण होतं म्हणून डोक्याला मारणं लागला, पण तिचा पाय तुटला. अजून दहा महिने होऊन गेले, अजून तिचा पाय क्लिअर झालेला नाही आहे. चुकून एखादी बस वगैरे त्या ड्रायव्हरला अंदाज नसेल, थोडासा चाक इकडे गेला तरी बस डायरेक्ट पलटी मारेल. आणि जर आपटली बस तर किती लोकांचा प्राण जाऊ शकतो. Yes, mission successful. एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्यापेक्षा आपण हे जर केलं तर कितीतरी जणांचे जीव वाचतील.
खराब आहे.
हे बघा, उन्हाळ्यातली भटकंती करून आली ती पोरं. काय रे, खेळून आलीत वाटते. दाखव इकडं आम्हाला काय. <laughs> नमस्कार मंडळी, मी samresh patil स्वागत करतो आपलं samresh vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पोहत आहे <laughs> सोनाली, तुझी आता कुठे गेली?
हा, गेली घरी असतात.
<laughs> गाडी पुढे घेऊ, कोण आहे काय माहिती. सगळे आम्ही तयारीनिशी चाललोय. आता हा आहे ना व्हिडिओ थोडासा वेगळा आहे आपल्या नेहमीच्या व्हिडिओपेक्षा. काय ग, बराच व्हिडिओ वेगळा आहे.
हो.
विदेश, ध्रुव, गप्प गप्प काय रे? आई आहे बघा पाठी, आईने पण तयारी करून दिलं. काय चालले ते सांगतो तुम्हाला. अं, कसं आहे माहीत आहे, म्हणजे आपला बेलकडे गाव आहे ना, ते कुरुळ, त्याच्यामध्ये दोन छोटे पूल आहेत. हां, तर आम्ही नेहमी येतो ना, म्हणजे अक्षू आणि मी येतो ना डबल सीट बाईकवर, तेव्हा अक्षूला नेहमी तिथे भीती वाटते. तर मला पण भीती वाटते गाडी चालवायला. का वाटते ते समजेल तुम्हाला आता खाली गेल्यावर. म्हणजे एकदम पूल आहे ना तो, तो म्हणजे पुलाच्या बाजूला आहे ना रस्ता जास्त नाही आहे, म्हणजे खचलेला आहे असं तुम्ही बोलू शकता. तर जर गाडी गेली कुठली टू व्हीलर वगैरे चुकून, तर कोण वाचणार नाही, असा डेंजर रस्ता आहे. तर यूट्यूबला आपण सगळे प्रकारचे व्हिडिओ टाकतो, जसं की लाईफस्टाईल असतील, रेसिपी असतील, म्हणजे आपण असं नाही सगळे जण जण टाकतात कोकणातील व्हिडिओ. तर आपला उद्देश काय असतो की लोकांपर्यंत पोहोचून लोकांची एंटरटेनमेंट झाली पाहिजे, बस, बाकी काही नाही. तर असे पण व्हिडिओ करायला पाहिजेत आपण, असं मला नेहमी वाटायचं की एखाद्याचा एखाद्याचा नाही म्हणजे आपल्या समाजाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, असे व्हिडिओ केले पाहिजेत असं मला नेहमी मनापासून वाटतं. तर काय काय करायला पाहिजे तुम्ही कमेंट करून सांगा. तर आत्ता मला जाणवलं की काय झालं, हां पाणी घे थंड, आईने पाणी थंड दिले.
घे घे, तिकीट टाक, तिकीट टाक, आण. आण.
प्रत्येक वेळी फक्त आपला स्वार्थ होईल, म्हणजे आपला फायदा होईल हेच व्हिडिओ टाकणं असं मला आवडत नाही. म्हणजे आपण दुसऱ्यांचा फायदा होईल असे पण व्हिडिओ करतो, फक्त आपण सांगत नाही का मला आवडत नाही ते. तर आता आहे ना आपण एक एकदम हटके विषय आहे. ही तयारी आहे ना आम्ही चार पाच दिवसापासून केलेली आहे, आठ दिवसापासून केली असेल ध्रुवा. तर विदिश, आम्ही शेतावर जाऊन पहिलं हे बघा बांबू तोडून आणले. हे बघा हे बांबू मस्त की डुकले वगैरे, ह्याची काठी काठी वगैरे काढली आणि हा बघा हा बॅनर केलाय. ध्रुव दाखव, दिसतंय?
असे दोन बॅनर केलेत. तर हे बॅनर का केले तुम्हाला तिकडे गेल्यावर समजेल. इथं काही असं टाइमपास करत नाही. सोनालीला पण जायचं आहे. सगळ्यांची कामं <laughs> लक्षात घेऊन आपण म्हणजे आपण लावणार आहोत हे सगळे बॅनर वगैरे. आपल्या व्हिडिओचा आणि राजकारणाचा काडी मात्र संबंध नाही आहे. <laughs> कृपया गैरसमज करू नका कोणीच. आम्ही आमची जबाबदारी म्हणजे आपण या देशाचे नागरिक आहोत, तर आपली थोडीशी जरी जबाबदारी असते जबाबदारी असते पण आम्ही जबाबदारी समजत नाही, आम्ही आमचं कर्तव्य समजतो. एखाद्या व्यक्तीचा जीव जाण्यापेक्षा आपण हे जर केलं तर कितीतरी जणांचे जीव वाचतील. तुला वाटतं सोनाली?
हो.
असा आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे हे जर आपण लावतोय ना आता रोडच्या बाजूला, तर बरेच जणांचे जीव वाचतील हे तर मी नक्की सांगतोय. आणि आम्ही ह्यातून गेलेलो आहे. म्हणजे आम्ही पण अक्षय आणि मी अशाच छोट्या पुलावरून पडलेलो. आम्ही वाचलो पण नसतो, देवाच्या कृपेने वाचलो, हेल्मेटमुळे वाचलो. हां, तर असंच काही प्रसंग होऊ शकतो आपल्या मेन रोडला. तर त्यासाठी आपण आता जातोय. मग आम्ही सामान्य सगळी माणसं आहोत, समाजसेवक नाही. ओके. आणि आम्हाला काही शो शायनिंग मारायची आहे म्हणून हा व्हिडिओ करतोय असं पण नाही, किंवा आम्हाला जास्त व्ह्यूज पाहिजेत म्हणून पण करतोय असं नाही. आपण एक भारताचे नागरिक आहोत आणि आपलं एक कर्तव्यच आहे, ह्या दृष्टीने आपण हा करतोय. आणि जेणेकरून प्राण वाचले पाहिजेत. आणि ज्याच्या घरातले ॲक्सिडेंट, रोड ॲक्सिडेंटमध्ये वारलेले आहेत त्यांना विचारा काय दुःख असतं ते. एखाद्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं जर त्यांचा कर्ता पुरुष घरातला जर वारला रोड ॲक्सिडेंटमध्ये, तर पूर्ण आयुष्य त्यांचं सगळ्यांचं उद्ध्वस्त होतं. आणि सरकारला पण आपण काय असं विरोध वगैरे काहीच करत नाही. म्हणजे सरकार त्याचं सरकारचं काम करणार आहे, पण आपण पण भारतीय भारताचा नागरिक असल्या कारणाने आपण पण काहीतरी देशासाठी एक खारीचा वाटा तरी आपण उचलला पाहिजे. तर तोच आपण खारीचा वाटा आम्ही सगळे आज उचलणार आहोत. तर काय काम आहे ना ते आपण गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता हे मी करतोय, कृपया गैरसमज करू नका कोणीच, कोणालाच विरोध नाही आहे, फक्त आमचं आम्ही कर्तव्य बजा बजावतोय. ओके. संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळी साडेचार वाजले, सोनालीला पण जायचं आहे. ध्रुव आणि विदिश सुट्टी आहे ना मे महिन्याची, ते होतेच. हा बघा ध्रुव, सोनाले, पर्या, विदिश, हा आणि आई बघा, काकी पण आहे आतमध्ये. काय दिलंस, काय काय दिलंस?
जा ये ये जा, जा. संपी पण दिले, थंड पाणी पण दिले.
पाणी, मला पाणी, थंड पाणी दे पहिलं. नको तिकडं होईल आता, आत्ता मला दे.
घे. हा घे.
सोनाली लेट झाला, सॉरी आमच्यामुळं. आणि रस्त्यावर करायचं आहे, लाज बिलकुल बाळगायची नाही काय रे? हां, तुम्हाला सांगतोय मी, लाज नाही ना वाटत?
लाज कसली? नाही, अजिबात नाही.
उलट आपण देशासाठी काहीतरी करतोय हे लक्षात ठेवा. स्व स्वार्थासाठी तर प्रत्येकजण व्हिडिओ करत असतो, मी पण करत असतो, हे क्लिअर सांगतोय. ओके, चला, आम्हाला पण जरा स्फूर्ती येते हा हे काम करायला. आणि असंच कुठलं समाज उपयोगी काम असेल जे आपण यूट्यूबमार्फत करू शकतो, तर ते तुम्हाला वाटत असेल की हे व्हायला पाहिजे तर कमेंट करून सांगा आम्हाला, आम्हाला पण आवडेल. जर शक्य असेल तर आपण करू. आणि आपलं यूट्यूब चॅनल तुम्हाला माहीत आहे, समरेशचं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. काय गं? <laughs> आणि हा खर्च केला आहे तो काय आम्हाला काय जास्त नाही आहे, देशासाठी समाजासाठी काय पण. चला, हं? कसं सर सरळ धर येईल ना, हळूहळू जाऊ एकदम.
सरळ धरू ना.
इथे बघा मस्त आहे की अशी झाडं लावलेली आहेत, झाडांना कलर लावला आहे, कौलांना कलर लावला आहे, एकदम मस्त वाटतंय हा रस्ता आणि झाडं छान झालेली आहेत. आणि हा रोड आहे ना तो कुठला आहे तुम्हाला माहीत असेल, या साईडला आहे नागाव मुरुड, हा नागाव मुरुडचा रस्ता आहे. ओके, आणि इकडे आहे अलिबाग, अलिबाग मुंबई हा आहे. अलिबाग इथून साधारण दोन ते तीन किलोमीटर आहे फक्त. ओके, आणि बघा इकडे रस्त्याच्या बाजूला जागा आहे पूर्ण, म्हणजे ह्या रस्त्याच्या बाजूला जरी गाडी थोडीशी इकडे गेली ना तरी माती आहे इकडे, बरोबर, म्हणजे इकडे सपोर्ट आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो काय सिच्युएशन आहे, आपण का लावतोय ते. हे बघा गाड्या बघा समोरून मोठे मोठे ट्रक येत आहेत, एस टी येते, बस येते. आणि इकडून बस आणि टेम्पो गेल्यावर बघा जागा किती राहते बघा. आता जर कोण बाहेरचा आला ज्याला ह्या रोडचा अंदाज नाही, समोरून बस येते आणि इकडून टू व्हीलर येते, तर त्याची काय अवस्था होईल बघा. जर चुकून गाडीचं चाक थोडंसं खाली गेलं तरी पूर्ण गाडी आत आपटेल पूर्ण या साईडला, पूर्ण पुलात जाईल. आणि पूल पण का साधा नाही, दहा बारा फूट पूल आहे तो, बघा दिसतंय. म्हणून आम्ही ठरवलं की आपण काही करायचं पण बॅनर लावायचं इथे. हे बघा हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला किती माती आहे बघा, इकडे काहीच नाही, इथून गाड्या सरकलेल्या आहेत. तर हे आहे ना मोठा ॲक्सिडेंट व्हायला नको. आणि ट्रॅफिक बघा तुम्ही, म्हणून आपण हे लावतोय. ट्रॅफिक बघा, तुम्हाला माहित आहे अलिबाग हा टुरिस्ट स्पॉट आहे आणि इकडे शनिवार असू दे रविवार असू दे प्रत्येक वेळी टुरिस्ट तर येतच असतात. म्हणजे जेवढे लोकल गाड्या असतात तेवढ्या टुरिस्टच्या गाड्या असतात. लोकलला कसं आहे माहीत आहे, लोकल लोकांना या रोडचा अंदाज असतो, पण टुरिस्ट येतात त्यांना अंदाज नसतो, म्हणजे स्पीडचा म्हणा किंवा रोडचा म्हणा अंदाज नसतो बिलकुल. तर म्हणूनच आहे ना आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे की तुम्ही इथून येताना हळू जा आणि लक्षपूर्वक जा, रात्री तर दिसणारच नाही हा स्पॉट. आता हे बघा समोरून विचार करा ना, एक मोठी गाडी येते किंवा फोर व्हीलर येते आणि इकडून मोठी गाडी येते, काय होईल? चुकून एखादी बस वगैरे त्या ड्रायव्हरला अंदाज नसेल, थोडासा चाक इकडे गेला तरी बस डायरेक्ट पलटी मारेल. आणि जर बस पलटी झाली तर इकडे बघा काय आहे, ह्याच्यावर आपटेल डायरेक्ट. आणि जर आपटली बस तर किती लोकांचा प्राण जाऊ शकतो हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे, बाकी काय नाही. हा बघा, आणि जर इथून खाली गेली बस किंवा कुठलीच गाडी, असं होऊ नये, पण मी तुम्हाला दाखवतो फक्त काय होईल बघा. ही एम I D सीची पाईपलाईन आहे आणि इकडे असा आधार असा काहीच नाही. रात्री म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही की, तुम्हाला वाटेल की इथे रस्ता आहे रात्री, असं वाटेल, मग त्यावेळी पण मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. एवढं जर दिसत असताना आपल्याला समोर दिसतंय की एखाद्याचा जीव जाऊ शकतोय, मग आपण व्हिडिओ न करणं हे मला चुकीचं वाटलं, म्हणून आपण आज व्हिडिओ करतोय. तिकडे आपल्याला बॅनर लावायचं आहे. खाली बघा किती खोल आहे, हे घाण तर आहेच, काय बोलणार आता. कचरा टाकायची काही गरज आहे काय? टुरिस्ट असू दे किंवा लोकल असू दे, कोणीच कचरा टाकू नका. असं एकदम बघायलाच विचित्र वाटतंय. आणि हा वर्षानुवर्ष असाच पडणार खाडीत. हे बघा, म्हणजे बघवत नाही मला हे असं. चल चालू करायचं काय रे? घे चल आपला बोर्ड. विदेश बोर्ड घे.
दूध घेऊ
हा सावकाश जाऊ, इकडून रस्ता क्रॉस करताना पण नाहीत, हळू जा विदेश. म्हणजे एवढा रहदारीचा रस्ता आहे.
पिशवी ना आणलंय तर
हा
कुठे खोदतोस?
थांब, त्याला सपोर्ट होईल असा करू, थांब.
तिथं हा बघ ही बरं ठेवतो.
ही हाईट बरोबर आहे. हा
पकडीन तू
काढ काढ वर काढ, हळू या साईडने मारू.
इकडे दे.
आणि एक काम करा, लावायच्या आधी आपल्याला पट्ट्या लावू दे रात्रीच्या.
पट्टा कुठे? पिशवी कुठं आहे? थांब, मी घेऊन आलो.
सावकाश जाऊ, पण सावकाश जा, पट्ट्या लावून घ्या तुम्ही.
थांब.
आणि कैची पण आण, कैची पण आण, कैची
आता त्या सगळं त्यातच त्यातच पिशवीच आहे बा ती.
कशात आहे?
त्यांना दादा गमा डायरेक्ट.
आलीस सरळ घे, सरळ जा. ही आपण काय लावतो माहित आहे, जेव्हा रात्री कुठली गाडी येईल ना, रात्री बॅनर हा बोर्ड दिसत नाही, त्यामुळे ही रात्री उजेडात चमकणारी आपण पट्टी आणली.
हे बघ, लाव लाव.
अशी ओके. आता बघ, मी गाडीवाल्याला कळवलं समोरच्याला.
थांब, ती नको, ती नको, थांब, ही घातली घातली का दोन
कुठली मग अशी लाव इथे.
लाव ना.
ते एवढे मोठे नको ना.
अर्धी कर रे, एवढीच कर, एवढीच.
तुकडे असतील बघ,
तिकडे दोन एकच आहे.
दोनच आहेत.
नाही छोटा पण असेल.
नाही ते दो, दोनच आहे इथं.
दोन ते काढलेस ना हातातले.
हा ठीक आहे, इथे लावतोय.
हा आला.
हे करतोय ना आम्ही, ह्याच्यातून आम्हाला काय फायदा नाही आहे. फक्त आपण एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवा वाचायला पाहिजे म्हणून हे करतोय. बाकी आपला फायदा काहीही नाही आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक व्हिडिओ आपला हा फायद्यासाठी पाहिजे असं नाही, बरोबर आहे सोनाली? जास्त तिकडे गेला का पाहिजे माहिती आहे?
अरे नाही, ते जरा अर्ध्या साईडला तिकडे ना, तिकडे सावधानचा बॅनर लाव, नंतर वर बघतात.
घे, पकड घे. एक जवळजवळ फायनल झालेला आहे. आणि मी बघतोय ना की बरेच येणार जाणारे आहेत ना, ते बघत बसतात काय चाललंय यांचं. ह्यांना मी पहिलाच बोललो पहिलाच बोललो की कोणी लाजायचं नाही, कारण का आपण करतोय ते चांगल्यासाठी करतोय. वितीश, मी, सोनाली आणि पार हा ध्रुव चौघं आलो.
ध्रुव,
तर मी फक्त ह्यांना बोललेलो की या म्हणून. आणि आता तुम्हाला का बोलतोय तर सोनालीला जायचं आता दुसरं काम आहे, वेळात वेळ काढून आली त्याबद्दल धन्यवाद सोनाली, हा आपल्या फॅमिलीतर्फे.
बाय बाय
चल, आणि येता जाता आता इन्स्टाला स्टोरी पण टाकायची आहे, हा मेन्शन पण करू.
बाय, मेन्शन कर.
आणि काहीतरी आपल्या खारीचा वाटा आपण उचलतोय ते आम्हाला एकदम समाधानकारक वाटतंय.
ठीक आहे, चल.
आणि सगळी ओळखीचीच भेटतात तिथं.
ए चल रे.
चल चल, बाय बाय. एक बॅनर आपला लावून झालाय, कसा वाटतंय बघा आता. म्हणजे कोणाला तरी फायदा होईल की नाही सांगा मला कमेंट करून. हा बघा, बरोबर या रोडच्या लाईन मध्येच घेतलाय, थोडा आडवा घेतला आम्ही, कारण का त्याला सपोर्ट पण पाहिजे होता आम्हाला. हा बघा, याच्यामुळे ह्याला ऍडजस्ट करून लावलाय आम्ही, कारण का जास्तीत जास्त टिकला पाहिजे तो. आणि नशीब आमचं की हा पाईप होता आम्हाला सपोर्टला. आणि आता तसा काय हलणार नाही तो, जरी वादळ आणि वारा आला ना तरी पण हलणार नाही असं आम्हाला वाटतंय. बघू आता किती टिकतंय तो. आता जो दुसरा पूल आहे ना तो बाजूलाच आहे, तिथे पण अशी अवस्था आहे सेम टू सेम. आता ह्याला मला वाटते अरे हाईट कमी करायला लागेल. हे गुलमोहराचं झाड आहे ना, कसला आहे? हो. हा एक नंबर आली फुलं. हा आपला टिपा बेलकडे गावचा डोंगर म्हणजे. आणि इकडे खाडी, ही खाडी दाखव. आणि आपल्या गावाच्या बाजूची खाडी बघा.
त्या तिथे बॅनर लावलाय. अरे आणि सगळी ओळखीचीच भेटतायत. ते बघा तिथे बॅनर लावलाय आणि लगेच थोड्याच अंतरावर हा बघा हा एक पूल आहे. आणि इकडे पण बघा कशी सिच्युएशन आहे. जर कोणाचा कोणाच्या गाडीचा चाक थोडासा जरी गेला ना खाली तरी डायरेक्ट इकडे दगडांवर, तिकडे लाईनवर, म्हणजे पाईप लाईनवर. तर हे असं अनर्थ घडायला नको, त्यामुळं आपण हे करतोय. बाकी काही म्हणजे बाकी काही कारण समजू नका ह्याच्या मागचं. हे बघा गाडी कशी आली दिसते तुम्हाला, पूर्ण इकडे आले गाडी. हे बघा, आणि समोरची गाडी इकडून आली तर काय करेल? चुकून इकडून गाडी आली असतं काय झालं असतं, डायरेक्ट पुलात. ही सत्य परिस्थिती तुम्हाला दाखवली मी. अशी सिच्युएशन आहे. कारण का बाहेरचे जे येतात पर्यटक त्यांना रोडचा काही अंदाज नाही, स्पीडचा पण काही अंदाज नाही. थोडा तिकडं बघतो, चल स्टिकर लावून घेऊ आपण पहिले. लोक बोलतील ना रस्त्यावरची जी ओळखीची पण बरीच भेटतात, ती बोलतील ह्याला येड लागले की काय, काय रे पण त्यांना आता काय सांगणार आमच्या मनात काय आहे, आम-, आमची तळमळ काय होती. एखाद्याचा जीव जाण्यापेक्षा आम्ही हे करतो ते कितीतरी पटीनं चांगलं आहे. हे बघ, ओके डन, मस्त बसेल हा आता. नाही नाही बरोबर आहे. पण हे काम किती महत्वाचं आहे ना ते त्यांना विचारा ज्यांच्या घरात अपघाती मृत्यू झालाय, रोड ऍक्सिडेंट मध्ये कोणतरी गेलंय, त्यांच्या कुटुंबावर काय बीतली आहे त्यांना विचारा, काय त्यांच्या कुटुंबावर संकट आले ना त्यांना विचारा. आणि त्याच्यातून आपल्याला महत्व कळेल की आम्ही काय करतोय ते. आणि आमचा ह्याच्यातून प्रॉफिट काय आहे? आमचा काही प्रॉफिट नाही, आमच्यासाठी आम्ही करत नाही, आम्ही फक्त हे समाजाचं काहीतरी देणं आहे आमचं म्हणून आम्ही करतो बस. काय नमस्कार, काय ना आपलं श्री सेवाचं नाही. आज आम्ही लाच सोडून काम केलं आणि स्वतः माझा ऍक्सिडेंट झालेला आहे अशा छोट्या पुलावरून जो उघडा होता, पूर्ण ओपन होता. आणि आमची खा म्हणजे माझी गाडी खाली गेली आहे, मिसेस आणि मी, अक्षय आणि मी, देवाच्या कृपेने वाचलो आम्ही, देवाच्या कृपेने वाचलो. हेल्मेट पण होतं म्हणून डोक्याला मारणं लागला, पण तिचा पाय तुटला. अजून दहा महिने होऊन गेले, अजून तिचा पाय क्लिअर झालेला नाहीये. तर हे आम्हाला दुःख माहीत आहे म्हणून आम्ही हे आज काम हातात घेतलंय. आणि दुसरा पण आपला बोर्ड लावून झालाय आणि मला वाटते तर क्लिअर दिसतोय बोर्ड. काय रे दिसतोय ना आता? थोडं या बाजूला लावला आम्ही, क्रॉस लावलाय, त्याचं कारण पण आहे कारण का रोडच्या अगदी बाजूला लावलाय, म्हणजे लगेच समजेल कोणाला रात्री. जर आतमध्ये लावला ना तर समजणार नाही.
म्हणून एकदम रोडला टच लावलंय. बाबू, येस, मिशन सक्सेसफुल. आणि असे आपण कामं करत राहू, तुमचा सपोर्ट असेल तर. आम्हाला तुमचा पैशाचा एक रुपयाचा पण सपोर्ट नकोय, फक्त तुम्ही बघताय, व्हिडिओ शेअर करताय, हाच आम्हाला सपोर्ट. एक रुपया पण नको आम्हाला तुमचा. आणि आम्ही कधी मागत पण नाही कोणाकडून. आणि जे लोकल आहेत आणि जे टुरिस्ट आहेत त्यांना पण सांगतो, अलिबागला येत असाल तुम्ही तर अलिबागवरून कुरुळगाव लागतो, नंतर बेलकडे लागतो. कुरुळ आणि बेलकड्याच्या मध्ये, अलिबागवरून येताना कुरुळ आणि बेलकड्याच्या मध्ये, नागावरून येताना बेलकडे आणि कुरुळच्या मध्ये जो रस्ता आहे तिथून जरा काळजीपूर्वक गाडी चालवा, ऍक्सिडेंट होऊ शकतो. थोडा सुंदर आपला अलिबागचा निसर्ग आहे हा बघा, एक नंबर संध्याकाळचं वातावरण.
गाडीचे
आणि हे बघा, आता ह्याच्यावर मी काय पुढे बोलत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचं कळतं.
कृपया करून गाडी सावकाश चालवा.
कारण तुमची कोणतरी घरी वाट बघते.
जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मी व्हिडिओ शेअर करा असं इतर व्हिडिओमध्ये शक्यतो बोलत नाही आपल्या यूट्यूब चॅनलच्या. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ह्या रोडला कोण येत असेल तर गाडी सावकाश चालवेल, रात्री पण सावकाश चालवेल गाडी, कारण का हा जास्त दिसण्यात येत नाही, हा रस्ता येतो. ओके, तर कसा वाटला व्हिडिओ? अजून तुम्हाला अजून आम्ही काय काय करू शकतो यूट्यूबच्या माध्यमातून चांगलं काम या समाजासाठी, ते पण तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. ओके, गाड्यांचा जाम आवाज येतोय, आता व्हिडिओ एंड करू. तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि आम्हाला एकदम जाम खुश झालो आम्ही आज, काय रे, म्हणजे आनंद आहे ना का वेगळाच. चला, बाय बाय.